बैलगाडा शर्यतीमध्ये रणजित निंबाळकर गोळीबार प्रकरणामध्ये त्यांच्या पत्नी अंकिता निंबाळकर त्याचप्रमाणे बैलगाडा शर्यतीतले नामांकित बैलगाडा शर्यतीवाले राहुलदादा पाटील संदीप गिड्डे आशाताई गायकवाड वैभव कदम हे सगळे मंडळी या ठिकाणी आले होते मान्य मुख्यमंत्र्यांची भेट घेतली मुख्यमंत्र्यांनी तत्काळ आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी तत्काळ दखल घेऊन या प्रकरणावरती आरोपींना कठोरातली कठोर शिक्षा त्याचप्रमाणे आमची जी मागणी होती की यांच्यावरती मोकांतर्गत कारवाई करावी ती मोकांतर्गत कारवाई करण्यासाठी एस पी साहेबांना सूचना दिलेल्या आहेत त्याचप्रमाणे अंकिता निंबाळकर यांना तत्काळ मुख्यमंत्री साहेबांनी पाच लाखाचा चेक या ठिकाणी दिलेला आहे आणि या कुटुंबासाठी जी काही मदत लागेल ती मान्य मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांनी त्यांना दिलं तशी हमी घेतलेली आहे सांगितलेलं आहे त्यामुळं या कुटुंबाचं पुनर्वसन सुद्धा मान्य मुख्यमंत्री करणार आहेत